आज मी वडापाव बनवणार आहे, कारण तुम्हाला सांगू का, माझ्या घरच्यांनी आधीच ठरवलं होतं की 1K subscriber आपले पूर्ण झाले की आपण वडापावची पार्टी करायची आणि माझे 1K subscriber पूर्ण झाले आणि मग वडापावची पार्टी तर झालीच पाहिजे, म्हणून मी आज वडापाव बनवणार आहे. मी आशा आपल्या Hendre's Kitchen Marathiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सुरुवातीला आधी आपण बॅटर बनवून घेऊया. आता वडे आपण किती बनवणार आहोत त्यानुसार इथे मी पीठ घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे पीठ घेतले, त्यात घातलेलं आहे मीठ चवीनुसार, थोडीशी हळद घातलेली आहे. आता पाणी घालून आपण बॅटर तयार करून घेऊया. साधारण बॅटर सुरुवातीला बनवून ठेवायचं आहे. बॅटर तुम्ही आधीच बनवलं तर बटाट्या वड्याचं जे कोटिंग आहे ते अगदी छान फ्लफी होतं, तर त्यासाठी तुम्हाला बॅटर आधीच बनवून ठेवायचं आहे, साधारण बनवून ठेवायचं आहे. नंतर पुन्हा आपण व्यवस्थित ते करणारच आहोत. साधं बॅटर आपण इथे तयार करून ठेवूया. आता यानंतर आपण बटाट्या वड्यांसाठी लागणारं जे वाटण आहे ते पाहूया. हिरवी मिरची, लसूण, थोडंसं आलं, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे. याचं आपल्याला करायचं आहे वाटण. तर जितका तिखट तुम्हाला हवा आहे त्यानुसारच तुम्हाला यामध्ये मिरच्या वापरायच्या आहेत. मी ते 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडासा लसूण, आलं, अर्धा चमचा जिरं, यामध्ये घालायचा आहे थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता तुमच्याकडे ताजा फ्रेश असेल तर अगदी छान. नेहमीप्रमाणे मी इथे स्टोअर करून ठेवलेला कढीपत्ता वापरलेला आहे. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर आपल्याला अगदी स्वादापुरती, रंगापुरती वापरायची आहे, अगदी थोडीशी. नंतर आपण कट करून यामध्ये वापरणारच आहोत. तर आता याचं वाटण आपण करून घेऊया. साधारण वाटण बनवायचं आहे, फार बारीक नाही बनवायचं आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता साधारण असं वाटण मी इथे बनवून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे आपण कुस्करून घेऊया. बटाटे मात्र व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे फोडणी, तर फोडणी तयार करून घेऊया. तुम्ही डायरेक्टली कढईमध्ये फोडणी तयार केली तरी चालेल. तर इथे मी फोडणी तयार करून घेणार आहे. तेल घातलं आहे अगदी 2 चमचे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचे अर्धा चमचा हळद. हळद घालून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढं वाटण केलं आहे तेवढं पूर्ण यामध्ये घालून घेणार आहे मी. तुम्हाला तर जास्त तिखट नको असेल तर थोड्या हिरव्या मिरच्या कमी घातल्या तरी चालेल. तर आपली इथे फोडणी तयार झालेली आहे. आता ही फोडणी आपल्याला कुस्करलेल्या बटाट्यामध्ये घालून घ्यायची आहे. जसं मगाशी मी म्हणाले की तुम्ही डायरेक्टली कढईमध्ये फोडणी करून बटाटा त्यामध्ये घालून हलकासा परतूनसुद्धा घेऊ शकता. मी अगदी ठरवलं की बाहेर जसं बनवतात तसंच बनवायचं, तर त्यानुसारच मी बनवणार आहे. आता ही घातलेली फोडणी ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि जर बटाटे व्यवस्थित कुस्करले गेले नसेल तर तेही व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. कट केलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे. सीझननुसार तुम्ही यामध्ये मटार, पुदिनासुद्धा घालू शकता. मी अगदी साधारण असा बटाटावडा इथे बनवणार आहे. तर कोथिंबीर घालून अगदी व्यवस्थित आपल्याला एकजीव पूर्ण करून घ्यायचा आहे, व्यवस्थित करायचं आहे एकजीव.
आता आपलं हे सगळं इथे मिश्रण तयार झालेलं आहे व्यवस्थित. आता हात स्वच्छ करून आपल्याला बटाटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर हात मी अगदी स्वच्छ करून घेतलेला आहे. बटाटावडा किती तुम्हाला मोठा बनवायचा आहे, लहान बनवायचा आहे, त्यानुसार साईज तुम्हाला ठरवून बटाटेवडे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला गोल हवे असेल तर तुम्ही गोलसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा नेहमीप्रमाणे जसे असतात चपटे त्यानुसारसुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर इथे सगळे असे बटाटेवडे आपल्याला आधी तयार करून घ्यायचे आहेत. तर अर्धा किलोमध्ये साधारण ते 20 बटाटेवडे इथे अगदी मस्त आरामात तयार होतात. तर आपले सगळे बटाटेवडे इथे तयार करून घेतलेले आहे मी. बॅटरसुद्धा अगदी आपलं मस्त झालेलं आहे. हाताने तुम्हाला आता छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हलकं आणि फ्लफी होतं, म्हणजे बटाट्यावड्याचं जे कोटिंग आहे तेही अगदी छान तयार होतं. तर यामध्ये आता थोडासा तुम्हाला सोडा घालून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं जे कोटिंग आहे ते अजून हलकं आणि फ्लफी होईल आणि छान फुलतं ते. तर सोडा घालून थोडंसं पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मी तेलसुद्धा तापायला आधीच ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तुम्हाला तापून घ्यायचं आहे. आणि आता आपण बटाटे वडे तळायला घेऊयात. तर सगळी तयारी मी ते बरोबर करून घेतलेली आहे. आता एक बटाटावडा मी घेतलेला आहे, तो आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. बॅटर तुम्हाला इतपत थिकनेस ठेवायचा आहे बॅटरचा, फार पातळ किंवा फार घट्टही बनवायचं नाही आहे. आता एक एक करून बटाटावडा तुम्हाला या पिठामध्ये डीप करून तळून घ्यायचा आहे. व्यवस्थित पिठामध्ये डीप करून घ्या, म्हणजे जे कोटिंग आहे ते व्यवस्थित तयार होईल. आणि कढईमध्ये जेवढे बटाटेवडे बसतील तेवढे तुम्हाला कढईमध्ये बटाटेवडे सोडून घ्यायचे आहेत. कढई जर मोठी असेल तर तुम्ही एकदम जास्तीचे बटाटेवडे तळले तरीही चालेल. तर कढई इथे माझी नॉर्मल आहे, साधारण कढई आहे. तर अगदी 5 ते 6 बटाटेवडे मी सुरुवातीला यामध्ये घालून घेणार आहे. आणि आपल्याला बटाटेवडे तेलामध्ये तळताना पूर्ण तळून घ्यायचे नाही आहे. सुरुवातीला एक 30 ते 40% आपल्याला आधी म्हणजे अर्धवट असे बटाटेवडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर बटाटावडा बाहेर खात असाल तर तुम्हाला लक्षात येतच असेल की बाहेर बटाटेवडे कसे तळले जातात. सुरुवातीला ते जेव्हा बटाटेवडे तळायला तेलामध्ये घालतात तर डायरेक्टली कधीच तळत नाही, अर्धवट आधी तळून घेतात. अर्धवट तळल्याच्या नंतर ते काढून घेतात. बाकीचे बटाटेवडेसुद्धा तळायला घालतात आणि तेही काढून घेतल्याच्या नंतर आधी जे बटाटेवडे काढलेले असतात ते पुन्हा तळायला ठेवतात. तर तसंच आपणही इथे करणार आहोत. तर इथेही अर्धवट बटाटेवडे आपले तळून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. आणि बाकीचेही बटाटेवडे याचप्रमाणे आपण अर्धवट तळून घेऊया. तर दुसरेही बटाटेवडे दुसरी बॅच आपण तेलामध्ये घालून तळून घ्यायची आहे. ही आपल्याला आधी जसे तळून घेतलेत अर्धवट तसेच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅस मात्र तुम्हाला आता इथे हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा नाही आहे. तर हे सुद्धा बटाटेवडे आपले अर्धवट असे तळून झालेले आहेत, ते काढून घेऊया. आणि जे आधी आपण बटाटेवडे काढून घेतले होते ते आपल्याला पुन्हा तेलामध्ये घालून आता पूर्ण 100% तळून घ्यायचे आहेत. अगदी क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आणि छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जे कुरकुरे कडेला बेसनाचे आलेले आहेत तेही आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाहीतर ते करपतील. तर तेही आपण बाजूला काढून घेऊया आणि छान असा रंग येईपर्यंत बटाटेवडे आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आता तुमच्याही लक्षात आलंच असेल की बटाटेवडे आपले इथे मस्त असे फुललेले आहेत, अगदी टम्म असे गरगरीत झालेले आहेत. आता आपण सगळेजण, तुम्ही सुद्धा बऱ्याच वेळा वडापाव बाहेर खातच असाल, तिथे तुम्ही पाहिलं असेल की वडापाव कसा बनवतात, कसा तळतात.
तर मीही बऱ्याच वेळा असं निरीक्षण केलेलं आहे त्यांचं वडापाव बनवण्याचं. तर ठरवलं होतं की त्यांच्याचनुसार अगदी ते बनवतात तसाच वडापाव आपण बनवायचा घरी. तर तसाच वडापाव मी इथे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुम्ही मला सांगायचं आहे की मी वडापाव कसा बनवलेला आहे, कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे मी दुसरी ही बॅच जी आपण अर्धवट तळली होती तीही तेलात घालून घेतलेली आहे. तीही आता आपल्याला छान क्रिस्पी खरपूस होईपर्यंत आणि छान रंग येईपर्यंत बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि आता बटाटे वडे म्हटल्यावरती त्याच्याबरोबर पाहिजे हिरवी मिरची, तीही आपण लगेचच तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. मिरचीला उभा कट द्यायचा आहे म्हणजे मिरची तेलामध्ये फुटणार नाही. तर मिरच्याही असे छान तळून झालेले आहेत. आता आपल्याला बनवायची आहे खोबऱ्याची चटणी, जी हमखास वडापाव जिथे मिळते तिथेही खोबऱ्याची चटणी मिळते. तर सुकं खोबरं इथे मी खिसून घेतलेलं आहे. एक 5-6 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं आणि 1-1.5 चमचा मी इथे लाल तिखट घेतलेला आहे. खोबरं आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे, खोबरं आणि जिरं. तर कढईमध्ये आपण खोबरं आणि जिरं भाजून घेऊया. अगदी हलकंसं भाजून घ्यायचं आहे, फार करपवायचं नाही आहे. मीडियम गॅसवर आपल्याला एक 5 मिनटं सतत हलवत राहायचं आहे. खोबऱ्याबरोबरच मी जिरंही घालून घेतलं आहे आणि आता आपल्याला एक 5 मिनटं सतत हलवत राहून हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं आपलं छान असं भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया. आणि आता याचं आपल्याला वाटण करायचं आहे. साधारण असं वाटण, फार जाडसर ठेवायचं नाही, नॉर्मल असं वाटण आपल्याला बनवायचं आहे. तर आपली ती चटणी ही तयार झालेली आहे आणि आपले बटाटे वडे, हिरवी मिरची, खोबऱ्याची चटणी अगदी मस्त अशी तयार झालेली आहे. आता जसं बाहेर खातात अगदी तसंच मी प्लेटिंगसुद्धा केलेली आहे, सर्वसुद्धा अगदी तसाच केलेला आहे. पाव असा 2 भाग केलेले आहे पावाचे, त्याबरोबर घातलेली आहे सुकी खोबऱ्याची चटणी, दोन्हीही पावावरती घालून घ्यायची आहे. त्यावरती ठेवायचा आहे वडापाव, त्यावरती हिरवी मिरची आणि इथे आपला मस्त असा वडापाव तयार झालेला आहे. तर असा हा माझा 1K subscriber पूर्ण झाल्याच्या नंतर वडापावची पार्टी इथे कंप्लीट झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मोटिवेशन म्हणून एक लाईक व्हिडिओला नक्की करा, त्याचबरोबर भरपूर शेअर आणि Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.